चाललोय नदीला पाणी बघायला. बघा पिया, मी आणि इकडे पप्पा आहेत बघा. चाललोय आम्ही. गेल्यानंतर तुम्हाला मी बघा नक्की दाखवेन. किती पाणी आलंय आमच्या नदीला.
वडाई मोटर आता.
आता आम्ही आलोय बघा इथं. बघा सगळीकडे पाणीच पाणी आहे बघा.
लाटा यायला त्या तिथले लाटा यायला त्या.
आणि इथं किती लाटा यायला लागली त्या.
होय, कसलं पाणी झालंय, कसलं पाणी.
हो का, हो का, तिथं सगळीकडे आलंय बघा पाणी. बघा इथं पण आलंय बघा, किती आले नुसतं पाणी पाणी झालंय बघा. बघा
बघ ना.
कसं लाटा यायला लागल्या, किती लाटा तर यायला लागल्या त्या.
कसलं पाणी.
लय म्हणजे लय पाणी. गेल्या वेळेस तेवढं आलं नव्हतं, पप्पांनी व्हिडिओ काढला.
ती कोणाचा आहे?
आता बघा आता खूप आलंय पाणी.
बकरा वडायला आणत असते ती बटगर. अरे बाबा, आता बोलवून आणलंय मी. दोघाला तर काय येते मोटर.
बघा कसं लाटा यायला लागली बघा, लय लाटा यायला लागली त्या. बघा बघा
मुक्ती किती पाणी आहे, पुढे जाणं पण.
बघा कसे यायला लागले बघा लाटा.
वय कसलं वय पाणी.
बघा तिकडे किती पाणी झालं नुसतं बघा, सगळीकडे पाणी आलं. आणि पूर पण आले. आमची शाळा पण बंद पडली बघा.
वय तिकडे पुढे जाऊ.
बघा किती लोक आहेत बघा, किती आले पाणी बघा. इथनं आलं बघा. पिया खूप पुढं बघा, आम्ही तिघ जण आलो होतो बघा.
ए नाही. बघ किती पाणी आहे, कसलं भारी वाटायलंय.
इतकं पाणी बघा आलंय म्हणजे पाणी.
बघ नारळ आहे त्या पाणी.
अण्णा काय नुसतं मागणं येतं तिथं हालत नाही.
बघा कशा लाटा येते त्या नुसतं बघा, मोठ्या मोठ्या लाटा यायला लागल्या त्या.
मग काय वर पोटाला डुंगरी लावतोय. डुंगरी लावतो.
मग अशी बघा तिथं होतं, आता इथपर्यंत आलं बघा तिथनं.
लावा.
बघ तिकडून यायचं.
बघा कसला आबाळ नुसतं झालंय. आणि इतकं बघा इथे चिलार आहे बघा. बघ कशी ही झाली ना बघा पाणी.
दोघाला मोठं गावाना असते नुसती नळीच घेऊन आलाय.
कसल्या लाटा यायला त्या.
इतक्या लाटा यायला लागल्या त्यांना बघा.
गडबडीनं आलोय पट्ट्याखाली बोलवून बाबा आणलाय ह्याला.
हे अशा किती लाटा यायला लागल्या
झालं पुढे झालं काय?
बघा. बघा कसल्या मोठ्या लाटा येते त्या नुसतं. हो का, हो का, हो का,
होय, मोठी लाट येते बाय. तिकडून येते हो, तिकडून येते पाणी मध्ये.
हो का, हो का, किती मोठी आली बघा लाट.
किती मोठे यायच्या त्या.
बघा असल्या लाटा येते त्या बघा.
कसले
मित्रांनो, किती लाटा यायला लागली त्या बघा नुसते.
होय ए हो
हो हो हो, किती मोठी लाट यायला लागली बघा.
बघ
मगाशी कुठं होतं मी पिया माग ती यायला लागले बघा पाणी. बघा कशा किती मोठ्या लाटा त्या.
होय, आता तर इकडे जाते.
हो का, इथपर्यंत आलं पाणी.
किती मोठी लाट यायला ते बाई यायलाय.
हो का, किती मोठ्या लाटा यायला लागली त्या. हो का, हो का, हो का, बघा नुसता फेसा लागला पाण्याचा.
हो
बघा आमची शाळा सुद्धा बंद आहे बघा.
हो हो, आलो आलो आलो. लाट लाट
बघा त्या चिलारींचं काय आलं लागलं बघा. बघा हे बुजलेत बघा. बघा किती पाणी तर आलंय नुसतं.
पाणी आलंय.
हो का, हो का, हो का, लाट लाट बघा लाट.
कसली आहे बाय, कसली मोठी लाट आली बघा. बघा किती मोठी आहे. आमच्याकडे तर तुमच्याकडे पाणी आहे राहणार
बघा किती आले भीमा नदीला बघा एवढा.
भयानक.
बघा आभाळ तर कसं झालंय नुसतं बघा.
कसलं भारी वातावरण.
वातावरण तर एक नंबरच आहे बघा इथलं. हो का, हो का, हो का, किती मोठी लाट येते.
पुढे जाणं लय मोठी लाट येते. एक 10-12 असल्या 100 झाले असताना लाटा हजार 2000.
बघा पप्पा मी आणि पिया आलेला आहोत. हो का, किती मोठा लाट आहे. हो का, तिथनं लाटा यायला लागली तर बघा इकडे बंदर आहे. किती मोठा लाटा आहे सर. बघा इथं हा रानात आलं पाणी आणि इथं पण आलं बघा. आणि आम्ही आलो बघा आता. आणि बघा इथं पिया पण आली या.
हा
बघा इथं कसलं पाणी यायला लागले नुसतं.
पाणी पाणी पाणी
बघा पाणीच पाणी यायला लागले.
ए तिकडे इथे यायलंय पाणी.
पाणी बघू शकता. हो का, हो का, इथं पण आलं बघा. मगाशी कुठं होतं ना आता बघा कुठं.
मग तिकडून लाटा यायला ते किती मोठी लाट येते बाय.
इकडं बघा किती यायला लागले पाणी. आणि
मग तू काय
इकडे बघा किती आलं नुसतं पाणी. हो का, लाटा तर बघा नुसत्या लाटा यायला लागल्या. लय बिची लय लाटा यायला लागल्या. बघा आम्ही कसं आहे पाणी बघा एकदम. गेल्या वेळेस एवढं आलं नव्हतं पाणी.
आता आलंय
एवढं. बघ कसे लागले त्या लाटा. बघा मग कसे बघा लाटा.
पाणी त्याच्यात.
बघा लय लाटा यायला लागल्या. म्हणून आम्ही बघा दुपारचा टाइम झालाय आणि आम्ही आलोय बघा. 3 वाजले असतील बघा आता. बघा बघा, हे गवत सुद्धा आता हे होऊन जाणार आहे. बघा बघा, मगाशी पाणी कुठं होतं बघा, पर्यंत यायला लागलं बघा पाणी आता लगेच.
कसले?
बघा बघा कसे यायला लागले तर बघा वाटा नुसतं.
तू मागच.
छान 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 यायला लागले.
तिकडून येते ते अशी.
बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी, चाललो बघा आता. चला आपण घरी जाऊया.
ए, काटा कसला आहे?
काटा कसला काय? चल.
काय दोघांना तुम्हाला येत नव्हती मोटर ती.
गा आम्ही एन्जॉय करून आलो. काय झालं या?
कर कर.
आम्ही आलो बघा, चला. आम्ही घरी जातो बघा आता. योगी आली का? नाही का? पिया पण आली, पप्पा महाग आहेत बघा. चल. बघा वारा सुटले गार गारले.
बघ मित्रांनो, किती पाणी आहे तुमच्याकडे, आहे का सांगा?
सगळं चिंचोलीच्या पण बंधाऱ्याला पूर आलाय, आपल्या नदीला पण वड्याला पण पाणी आलं बघा. त्यामुळे आमची शाळा बघा आज सुट्टी होती, बंद आहे.
बंद. बंद. थोडं पाणी.
बघा आता आम्ही मित्रांनो घरी जातो तर बा.